आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचे मित्रप्रेम, याचा भाग सातवा. थोडी पूर्वपीठिका. मास्तर वयाच्या सोळाव्या वर्षी मराठी सातवी पास झाले. शिक्षकाची नोकरी करायची होती, परंतु अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय नोकरी मिळणं शक्य नव्हतं. मध्यंतरी रत्नागिरी इथं खाजगी तऱ्हेनं इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न झाला, परंतु त्यात अडचणी उभ्या राहून तो नाद त्यांना सोडावा लागला. त्यावेळी त्यांनी आपल्या आईच्या सल्ल्याप्रमाणे मावळंगे इथल्या संजीवन चिकित्सा पद्धतीचे संशोधक य का परांजपे या आपल्या मामांजवळ राहण्याचं ठरवलं. मास्तरांचे मामा अत्यंत विद्वान आणि बहुश्रुत होते. तो एक चालता बोलता ज्ञानकोशच होता. या भाच्यावर त्यांचं प्रेम होतं. मास्तरांना त्यांनी आपल्याजवळ आनंदानं ठेवून घेतलं. त्याला ते इंग्रजी शिकवू लागलेच, त्याशिवाय संजीवन चिकित्सा पद्धतीचं शिक्षण देखील चालू केलं. ते स्वतः कीर्तन करीत, त्याप्रमाणे यालाही कीर्तन करता यावं म्हणून आवश्यक तालासुरांची माहितीही देऊन त्यांनी त्याला कीर्तनही शिकवलं. त्यांना शेतीचा नाद असल्यानं शेतीसंबंधी प्रत्यक्ष कामातून त्यांनी माहिती देणं सुरू केलं. अशा प्रकारे अनेक विषयांचं शिक्षण घेत घेत मास्तर चौरस बनत होते. या सर्व विद्यांपेक्षा मास्तरांना बहुमोल अशी जी विद्या त्यांच्याकडून मिळाली ती म्हणजे अध्यात्मविद्या. अध्यात्मविषय सांगताना योग्य श्रोता मिळाला म्हणजे ते अगदी रंगून जात. त्यातही भक्तीचा विषय निघाला म्हणजे त्यांचे डोळे पाणावून कंठ सद्गदित होत असे. त्यांना मास्तर उत्कृष्ट श्रोते मिळाल्यामुळं वेळी अवेळीसुद्धा ते आपलं अंतःकरण त्यांच्या पुढे उघडं करीत. या सर्वांचा परिणाम मास्तरांची परमार्थाकडे ओढ वाढण्यात झाला. मास्तर सुमारे दोन वर्ष मामांजवळ राहून काही विद्या हस्तगत करूनच पुढे शिक्षकाच्या पेशात शिरले. मामांकडून समर्थांचा एकवीस समासी दासबोध आणि दासबोधातील आणि ज्ञानेश्वरीतील महत्त्वाचे भाग यांचं उत्तम श्रवण झालं होतं आणि त्यावर चर्चा करून त्यांनी ते भाग नीट समजूनही घेतले होते. मास्तरांच्या अंतःकरणात झालेला भक्तीचा उदय क्रमशः वाढतच होता. पुढे त्यांची आई वारल्यानंतर तो अंकुर जोरानं वाढू लागला आणि मास्तरांनी पुन्हा मामांना सद्गुरू करण्याचं ठरवून जो प्रयत्न केला तो आपण पाहिलाच आहे.
मामांनी अनुग्रह दिला नाही म्हणून मास्तर निराश मात्र झाले नाहीत. फक्त आपला अधिकार अद्याप कमी आहे आणि आपणाला अधिक प्रयत्न करणं आवश्यक आहे एवढंच त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे मामांनी देखील भाच्याला अपात्र न ठरवता उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणं चालूच ठेवलं होतं आणि मामांच्या सहवासानं त्यांचा मार्ग त्यांना सापडला होता आणि त्यामुळे ते निश्चिंतपणे आणि जिद्दीने आपला मार्ग चोखाळू लागले होते. यावेळेला पक्के झालेले त्यांचे विचार असे होते, आपणाला अधिकार आला म्हणजे आपले गुरु आपण होऊनही आपल्याला भेटून कृतार्थ करतील. प्रत्येकाचा नियत गुरु ठरलेला असतो. गुरु शोधण्याची खटपट आपण केली आणि भलत्यालाच गुरु केलं आणि पुन्हा त्याला सोड आणि दुसरा गुरु कर असे प्रकार होतील आणि त्यामुळे एकनिष्ठता राहणार नाही. यासाठी आपण पांडुरंगावर पूर्ण विश्वास ठेवून त्याचंच नामस्मरण करावं, त्याचीच भक्ती करावी हे उत्तम. तोच प्रसन्न होऊन ज्यावेळी सांगेल की तू अमुक व्यक्तींना गुरु कर, त्यावेळी निशंकपणे त्यांना गुरु करावं. या विचारांची बैठक पक्की झाली असल्यानंच बाबांना पुढे गुरु करण्याविषयीच्या स्वामींच्या सांगण्याचा परिणाम होत नव्हता. परंतु पुढे पुढे थोडे विचार बदलू लागले. त्यांना वाटू लागलं, स्वामींना कुठं देवानं सांगितलं होतं, तरी त्यांना सद्गुरू प्राप्ती होऊन ते कृतार्थ झालेच ना. कदाचित परमेश्वर स्वतः न सांगता ते काम यांच्यामार्फत करीत नसेल कशावरून, आणि तुम्हाला न पटेल तर अनुग्रह मानू नका इथपर्यंत सांगितल्यानंच त्यांची तयारी झाली. तरीही परमेश्वरानं आपणाला स्वप्नात तरी येऊन तू बाबांना गुरु कर असं सांगायला काय हरकत आहे असं त्यांना वाटतच होतं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.